पुणे येथे शरदचंद्रजी_पवार यांच्या उपस्थितीमध्ये हजारो कार्यकर्त्यांचा पक्षप्रवेश सोहळा संपन्न. Raigad OV News 3, Vitthal Mamtabade. निसर्ग कार्यालय पुणे येथे शरदचंद्रजी_पवार यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये आंबेडकरवादी नेते तथा कोरेगाव भीमा चौकशी आयोगातील वकील ॲड. राहुलजी मखरे, माजी राष्ट्रीय महासचिव BMP यांनी संपूर्ण महाराष्ट्रातील हजारो प्रशिक्षित कार्यकर्त्यांसह जाहीररित्या पक्षप्रवेश केला. आंबेडकरवादी नेते ॲड. राहुलजी मखरे गेल्या 35 वर्षापासून शिवफुले शाहू आंबेडकर विचार बहुजन समाजामध्ये प्रस्थापित करण्याचे काम करत आहेत. तसेच सक्रिय समाजकारणासोबत सक्रिय राजकारणामध्ये देखील राष्ट्रीय स्तरावरती बहुजन मुक्ती पार्टीचे राष्ट्रीय महासचिव पदावरती देशभरामध्ये बहुजनांचे राजकारण यशस्वी करण्यासाठी संघर्ष करत होते. ॲड. राहुलजी मखरे यांच्या व कार्यकर्त्यांच्या पक्षप्रवेशामुळे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्रजी_पवार यांना आगामी विधानसभा, नगरपालिका, स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीत मोठ्या प्रमाणामध्ये संपूर्ण महाराष्ट्रात फायदा होणार आहे. ॲड. राहुलजी मखरे यांच्या नेतृत्वामध्ये व माननीय संतोषभाई घरत, प्रदेश सरचिटणीस राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी SP, माननीय बाळासाहेब मिसाळ पाटील, प्रदेश उपाध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी SP यांच्या मार्गदर्शनामध्ये बाबजी नाना भोंग, महावीर वजाळे, माजी प्रदेशाध्यक्ष विद्यार्थी युवा मोर्चा, माननीय राजकुमार धोत्रे, अध्यक्ष अखिल महाराष्ट्र वडार समाज संघटना पश्चिम महाराष्ट्र, गौरव पनोरेकर, युवा नेते ॲड. सुनील आवारे, माजी प्रभारी बसपा मुंबई प्रदेश, माननीय वसीमभाई सय्यद, सामाजिक कार्यकर्ते, वैशाली राक्षे, महिला नेत्या, Swaraj Sonawane, business management London university, Raj Patil, Navi Mumbai यांच्यासह हजारो युवा कार्यकर्त्यांनी महिलांनी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी SP मध्ये प्रवेश केला आहे. या प्रसंगी पंढरीनाथ पाटील, रायगड जिल्हा उपाध्यक्ष NCP SP व करण भोईर, रायगड जिल्हा सरचिटणीस NCP SP हे देखील उपस्थित होते.
निर्णय त्यांनी घेतला.
आणि तो सगळा आज या ठिकाणी आपण साजरा करतो. मी त्यांना एक कार्यकर्ते म्हणून फुले आंबेडकर शाहू यांच्या विचाराचे वाईट म्हणून जसं ओळखत होतो, त्यांचा जवळ सदा दुसऱ्या गोष्टीची झाला, याचा उल्लेख या ठिकाणी उल्लेख हा करावा लागेल. आणि म्हणून आम्ही शाहू फुले आंबेडकर ही जी भूमिका सातत्याने मानतो, त्याचं महत्वाचं कारण या देशाचा शेवटच्या माणसाच्या हिताची जतन करण्याच्यासाठी या महान पुरुषांनी आपलं आयुष्य रचलं आणि म्हणून आज त्यांचा विचार मजबूत करणं गरजेचं आहे. आणि तोच विचार घेऊन आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष काम करू इच्छितो.
माननीय महावीर जाधव, सरचिटणीस, राष्ट्रवादी युवक काँग्रेस पार्टी शरदचंद्रजी पवार यांचंही या ठिकाणी क्रांती सहाने हे पुष्पगुच्छ देतील. माननीय महावीर जाधव.
आपले हक्काचे मराठी चॅनल Raigad OV News channel. सदैव आपल्यासोबत Raigad OV News channel. नेहमी पाहत रहा, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकनवर क्लिक करायला विसरू नका.